भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ दहिवडीमध्ये तिरंगा रॅली संपन्न. प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक, माजी सैनिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग. पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या पराक्रमाच्या सन्मानार्थ मंगळवारी दहिवडी शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. या सन्मानार्थ रॅलीमध्ये माण खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, नायब तहसीलदार योगिता ढोले, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सहगट विकास अधिकारी दत्तात्रय खाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, वन अधिकारी अमित मुळीक यांच्यासह आजी माजी सैनिक, महिला, पोलीस, महसूल, पंचायत समिती, नगरपंचायत कर्मचारी, पोलीस पाटील, आरोग्य विभाग, कृषी विभाग, पोलीस भरती अकॅडमी, विविध सेवाभावी संस्था, सामाजिक संस्था, भाजपच्या विविध आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माण खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर म्हणाल्या, पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या सूचनेनुसार तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकावर झालेल्या भ्याड हल्ला व ऑपरेशन सिंदूर राबवत सैनिकांनी पाकिस्तानमध्ये जाऊन हवाई हल्ला केला. आज आपण घरामध्ये शांततेत झोपतो, कारण सीमेवर आपले जवान देशाची व आपली सुरक्षा करत असतात. सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी या रॅलीचे आयोजन आज करण्यात आले होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी माण तालुका प्रतिनिधी विशाल गुरव, माणदेश न्यूज, दहिवडी. पाहुयात रॅली विस्तृतपणे.
पालकमंत्री महोदय शंभूराजे देसाई यांच्या आग्रहाने आपण तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. सातारा जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी एकाच वेळी सर्व ठिकाणी तिरंगा रॅली आयोजित केलेली होती. त्या रॅलीमध्ये सर्व समाविष्ट अधिकारी, कर्मचारी, नागरिक, माजी सैनिक, सर्व अकॅडमीचे विद्यार्थी, पत्रकार बंधू भगिनी. रॅलीमध्ये आपण सगळ्यांना माहिती आहे की मागच्या आठवड्यामध्ये जो भारत पाकिस्तान युद्धाची जी पार्श्वभूमी तयार झाली, तर आपल्या सैन्य दलाचं मनोबल वाढवण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण शांततेत झोप घेतो, तर ते कशामुळे घेतो की आपलं भारतीय सैन्य दल, नौदल, हवाई दल ह्या सगळ्या दल आपल्या सेवेसाठी तिथं उपस्थित आहे, त्यामुळे आपण शांततेची झोप घेतो. तर त्या सैन्य दलाचं मनोबल वाढवणं किंवा त्यांना आपण हिंमत देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि त्याचं आपण पालन करतोय. तर आपण सर्वांनी ह्या रॅलीमध्ये समाविष्ट होऊन जो सहभाग दाखवलाय, उत्स्फूर्त सहभाग दाखवलाय, त्यासाठी मी सर्वांचं सर्वप्रथम धन्यवाद देते. आपण सर्वांनी अशाच पद्धतीने आपल्या माजी सैनिक असतील, रिटायर्ड सैनिक असतील, त्या सर्वांना जेव्हा ते येतात, आपल्या भागात येतात, सातारा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, आपल्या भागात येतात, आपल्या मानखटावमधून पण भरपूर सैन्य आज सीमेवर लढत आहे किंवा रिटायर असेल, माजी सैनिक म्हणून येत असतील, तर त्यांना परोपरी मदत करा, कुणालाही दुखवू नका. माजी सैनिक जर आपल्या कार्यालयात आल्या, सर्व कर्मचाऱ्यांना पण माझी सूचना आहे, आपल्या कार्यालयात जर माजी सैनिक आला तर त्यांच्या अडचणी सर्वप्रथम सोडवा, त्यांना न्याय द्या, तरच आपण आपल्या देशाला न्याय देऊ शकतो. हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते सर्व पूर्ण करणार आहोत याची मला खात्री आहे. सर्वांना खूप खूप धन्यवाद आपण रॅलीमध्ये समाविष्ट झाल्याबद्दल. आणि परत एकदा आपण एक घोषणा देऊ, भारत
या देशासाठी जवावयास संसारातून उठून या जाशी, मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा, मरणामध्ये विलीन होसी ना भय ना आशा. जनभक्तीचे तुझ्यावरी नच उधानले भाव, रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. जरी न गातील भाट डफावर, जरी न गातील भाट डफावर. भारत माता की वंदे. भारत माता की.
आयोजन केलेलं आहे. आपण प्रत्येक वेळेला पाहत आहात की आपले भारतीय सैन्य दल कशातच कमी पडत नाही. परिस्थिती असो, भारतातली अंतर्गत व्यवस्था बिघडलेली असली तरी तिथं आपला भारतीय सैनिक पोचलेला असतो. आणि बाहेर सुद्धा ज्या वेळेला कुणी आपल्यावरती अन्याय करतो त्यावेळेला सडेतोड उत्तर कसं दिलं जातं.